हे खर तर ज्या पद्ध ज्या प्रकारे तपासामध्ये आढळून आलेली जी व्यक्ती होती डॉक्टर वाय वशी त्यांनी ज्या प्र पद्धतीने आरोपीला जे म्हणजे फरार करण्यामध्ये मदत केली होती त्यांना पैसे पुरवण्यामध्ये मदत केली होती आणि त्यांच्या मदतीनं किंवा त्यांच्या संपर्कात ते आरोपी असल्यामुळं ते आरोपी पकडले होते आणि ह्यांची एक सात आठ दहा दिवस यांची तपासणी झाली होती परंतु त्याच्या डोक्यात असा गैरसमज झाला की एवढं मोठं आपण कृत्य करून देखील कुठल्याही पोलीस प्रशासनानं आपल्याला कुठलीही शिक्षा दिली नाही किंवा आपल्याला कुठला गुन्हा नोंद केला नाही म्हणून त्यांनी सहा महिन्याचा कालावधी जाऊ दिला आणि परत त्याचं जे काही जे चुकीचे काम आहेत ते चालू केले तर मी आज आत्ताच ए पी आय धारूर पोलीस स्टेशनचे वाघमोडे साहेब यांच्याशी चर्चा केली नक्कीच सी आय डी ऑफिसकडून याचा काय तपास झाला हा कसा गुन्हेगार आहे त्या संदर्भात मी लवकरच सी आय डीच्या ऑफिसला जाऊन एस पी साहेबांना बोलून याच्यावर कुठला गुन्हा गंभीर नोंद होतोय याचं मार्गदर्शन घेणार आहोत नाही हेच खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासनानं याची गंभीर दखल घेतली पाहिजे यांना असं वाटायला की आपण कुठलाही गुन्हा केला तरी आपल्याला अभय मिळतंय किंवा आपल्याला काही गुन्हा आपल्यावर कुठला होत नाही तर त्यावरच मी सी आय डी आणि एस आय टी ऑफिसला जाऊन अन्नाच्या प्रकरणातील जे स आरोपी करा म्हणून आमचं एक त्यांना सांगत होतो आम्ही तर या आरोपीचं कुठं ना कुठं यांचा बंदोबस्त केल्याशिवाय यांनी थांबू नये पोलीस प्रशासनाने यासाठी आम्ही जे सी आय डी एस आय टीचं ऑफिस आहे त्या ऑफिसला आम्ही जाऊन रीतसर त्यांना एक निवेदन देणार नाही त्यांच्याविषयी जे काही त्यांचे घरगुती विषय आहेत त्याच्याविषयी मला त्याच्यात का काही आयडिया नाही किंवा मी त्याची माहिती पण जास्त घेतली नाही परंतु संतोषांनाच्या प्रकरणातील ज्या आरोपींना फरार करण्यामध्ये ज्या डॉक्टर वायबशेंनी मदत केली तो आरोपी ज्या पद्धतीनं त्रास देतो ज्या पद्धतीनं त्याची परत गुन्हेगारी किंवा ते दहशत पसरण्याचा प्रयत्न करतो यासाठी मला माझ्या भावाच्या गुन्ह्यातील आरोपींना सहकार्य करणाऱ्या याचा बंदोबस्त कसा होईल यासाठी मी त्यांची भेट घेतली आणि त्यांची व्यथा जाणून घेतली असं वाटतं एक तसंच म्हणावं लागेल कारण का काल पण मी बोललेले तुम्हाला पदाधिकारी असणारे लोक ज्या विष्णू चाटे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो तालुका अध्यक्ष होता त्याच्यातलेच काही लोक काल हेरिंग साठी आलेले होते ते देखील मी दादांना विनंती केली काल पण अजून परत आज करतो या लोकांचा बंदोबस्त करावा आणि पुढील गुन्हेगारी टाळावी